नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. पालकांनो, आज मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. असं बऱ्याच वेळा होतं ना, आपली मुलं आपलं ऐकत नाहीये, आपली मुलं you know कशा तरी बिहेव करत आहेत, रडतायत, त्यांना काही नाही मिळालं तर ते हातपाय पडतायत, त्यांच्या हातातून टी व्हीचा रिमोट घेतला तर ते आरडाओरडा करताय. हो ना, असं होतंय ना? आणि आपण म्हणतो यावेळेला ती ऐकत नाही आहेत, त्यांना कळतच नाहीये. काय होतं पालकांनो, आपण अशा वेळेला आपण चिडतो त्यांच्यावर, आपण रागवतो, मग ते अजून चिडतात, मग ते अजिबातच ऐकत नाही. पण का? अजून एक सांगते, जेव्हा आपल्याला बरं नाहीये किंवा काही गोष्टी करायच्या आपण करतोच ना हो. किंवा आपल्याकडे पाहुणे येणार आहेत, आपल्याला बिलकुल बरं नाही, परंतु आपण त्यांचं स्वागत करतो, एक छान हास्य देऊन करतो ना. मग हे आपण सगळे का करतो? आणि आपली लहान मुलं ह्या सगळ्या गोष्टी का नाही करत? त्यांना का नाही कळत? टी व्ही भरपूर वेळ बघून झालाय, जर आपण आता हातामधून रिमोट घेतोय तरी पण ते आरडाओरडा करतात, तरी पण ते नखरे करतात. मग का ह्या गोष्टी कशासाठी? का म्हणून त्यांच्या लहान बहीण भावाला मारतात? का म्हणून त्यांना कळत नाही आजूबाजूला काय चाललेलं आहे आणि आपण कसे बिहेव करतोय? याचं कारण जर आपल्याला कळालं तर आपण त्यांना ॲक्सेप्ट करू, आपण या गोष्टींवर कंट्रोल करू शकतो. मग ते कसं? तुम्हाला माहिती आहे ते असं का करतात? कारण त्यांचा ब्रेन त्यांचे इमोशन्स रेग्युलेट करतो. त्यांना नाही कळत ते बिहेव कसं करायचंय. त्यांचे इमोशन्स आहे ते सगळे जे बाहेर येत आहेत, त्यांच्या ब्रेनची डेव्हलपमेंट नाही झालेली आहे. आपण अडल्ट्स आहोत, आपले ब्रेन्स डेव्हलप झाले. मग याच्यावर उपाय काय, त्याचा पण मी नक्कीच सांगणार आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ बघावा लागेल. पण आत्ता एवढंच सांगेन, आहे त्या सिच्युएशनला ॲक्सेप्ट करा, त्यांना काही टॅगलाईन्स देऊ नका आणि त्यांना कळू देत की हे कशामुळे आपण करत आहोत, हे का नाही करायचे ते हळूहळू. आणि जर खरंच तुम्हाला हवं आहे हे टँट्रम्स त्यांचे बंद व्हायला हवेत, तर मी काही तुम्हाला टिप्स देणार आहे तर पुढच्या व्हिडिओजमध्ये. तर पुढच्या व्हिडिओची वाट बघा आणि विसरू नका माझा नेक्स्ट व्हिडिओ बघायला, ठीक आहे? आणि रोज माझा फॉलो करा सिक्रेट मंत्रा, तो म्हणजे तुमच्या पाल्याला रोज दोन वेळा हग करा, मिठी मारा थर्टी सेकंडसाठी आणि सांगा, रे बाळा तू मला खूप आवडतो, माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे. धन्यवाद.